ज्या कारखान्याची चाकं अनेक दिवस बंद होती, ज्या कारखान्याचा अनेक दिवसाचं कृषी बंद होतं, ते सुनी सुरू कुणी केलं? ते सुरू करताना आम्ही म्हणायचं, काय माणूस म्हणतोय की नाही, सोन्या चमचा घेऊन आलास काय? तसं कुठल्याही निवडणुकीमध्ये फक्त विधानसभेत एकदा अपवाद वगळलं, वहिनी ज्या वेळेला जिल्हा परिषद निवडणुकीला उभारल्या त्यावेळेला माझे मित्र कोल्हापुरातले उद्योगपती दिलीप मोहिते, मी आणि रमेशराव अत्यंत जवळचे मित्र, माझ्या मागायला आलेला तेव्हा माझ्या पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण होतं, आता मशाल आहे. की दादा काय तर करू, वहिनीने तिकीट द्या. माझी थोडी विष्णुपंत केसरकर आणि हे अशी जमलिंग झालं, सगळेच मित्र, आणि विष्णुपंताला उमेदवारी दिली आणि तिकडनं वहिनी निवडून आल्या. नंतर आमच्या डोक्याला हात लावून घ्यायची पाळी आली. या पॅनलचं नेतृत्व करणारे माझे मित्र अशोकअण्णा चराटी, आदरणीय प्राध्यापक सुनील शिंत्रे सर, टोपले साहेब असतील, सर्वांच्या तुम्ही नावं घेत नाहीये. मित्रो, परवाच मी बिद्रीच्या निवडणुकीमधनं बाहेर पडलो. अटीतटीची निवडणूक झाली, अडुसष्ट हजार सभासद होते आणि त्या निवडणुकीतनं बाहेर पडल्यानंतर आज मी पहिल्यांदा या प्रचार सभेला आलेलो आहे. आणि योगायोगानं मी शिंत्रे सरांचं कुठल्या विभागात येणार म्हणून सांगितलं, मला हे गाव सांगितलं, म्हणलं माझं आवडतं गाव आहे, मला का कुठेही गेलं तर सभासदांच्या समोर जात असताना सत्याच्या समोर गेलं पाहिजे. आज या व्यासपीठावरनं आम्हाला कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही आहे. आजरा शेतकरी साखर कारखान्याच्या मित्रो मागील इतिहासावर आपण गेलं पाहिजे. कारखाना बंद पडला त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माझ्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला शिंत्रे सरांनी सांगितलं की मी कारखाना मला अध्यक्ष केलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मला कारखाना सुरू करायचा आहे आणि हाच कारखाना सुरू करण्यासाठी राज्य सरकारची मला मदत पाहिजे. तेव्हा खास करून कॅबिनेटच्या दोन तीन मिटिंगला तेव्हा आमच्या अंजनाताई रेडेकर, शिंत्रे सर हे नेहमी जायचे. आता कोणाचं नाव घेतलं ते आमचे राष्ट्रवादीचे, हा सुधीर देसाई सुद्धा असायचे माझ्याबरोबर. तर त्यांना घेऊन उदय सामंत, एकनाथ शिंदे आत्ताचे मुख्यमंत्री, तत्कालीन ते नगरविकास मंत्री होते. आणि त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलं की बाबा काही करा आणि मुश्रीफ साहेब हा कारखाना चालू करला, तुम्ही कारखान्याला रिफायनान्स करा. तेव्हा मुश्रीफ साहेबांनी अडचण सांगितली की नाही, कारखाना सुरू करणं तसं अवघड आहे, पूर्ण खातं भरल्याशिवाय आम्हाला चालू करता येणार नाही.
मला आजरा तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी पहिल्यांदा मी त्यांना त्रिवार अभिवादन करतो, त्यांना सलाम करतो की स्वतःच्या घर घरामध्ये एखाद्या कुटुंबामध्ये एक भाऊ अडचणीत आला तर सगळे भाऊ कसे धावून येतात, त्या पद्धतीनं आपण सर्व हा कारखाना वाचवण्यासाठी धावून आला. कुणी एक रुपया दिला, कुणी दोन रुपये दिले, दूध डेअरी असतील, संस्था असतील, प्रत्येकाने खिशातले पैसे काढले, काही काही रोख स्वरूपात दिले आणि रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जमा करून ज्यावेळा निर्णयाप्रमाणे हा कारखाना सगळे पैसे भरून परत एकदा त्याचं कर्ज आपण नवं जुनं करून घेतलं आणि कारखाना सुरू केला. दोन वर्ष सर्व सन्माननीय लोकांच्याकडून कारखान्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम झालं. आता तसा विचार केला तर आजरा कारखाना चालवणं म्हणजे तसं अडचणीचं काम आहे, कारण दुसऱ्या बाजूला खाली तळ कोकण आहे. ऊस जो असेल तो फक्त या विभागामध्येच घेतला पाहिजे. कारण मी बघितलेलं आहे काही काही कारखान्याचा जर बघितलं, बिद्रीचा मी जेव्हा प्र-, प्रचार, प्रचाराला गेलो तेव्हा जवळजवळ नऊ साडेनऊ लाख टन लाख टन त्यांचं क्रशिंग आहे. कारखान्याचं जेवढं क्रशिंग जास्त होते तेव्हा मार्जिनचा रेशो वाढतो. हे काय गणित कुणाला सांगायची काही गरज नाही आहे. आणि आज कारखाना सुरू, आमचा कार्यक्रम संपला की मस्त जेवणाचा कार्यक्रम आहे, आत्ताच वास यायला लागला, उठून तिकडे जाऊ असं वाटायला लागलं. तर हा कारखाना चालू केल्यानंतर परत कारखान्याच्या निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्यानंतर माझा आणि बंटी साहेबांचा, साहेब तुम्हाला मी सांगतो, आम्ही तिघे एकत्र काम करतो. मी shivsena म्हणून तिथं मुश्रीफ साहेब आणि बंटी साहेब आमचं एकमेकांचं कोऑर्डिनेशन गोकुळपासून आहे. तर मी मला म्हटले की आमचा हा बिनविरोध होणार आहे, असं तसं झालं. मग काही काहीतरी घडलं असेल त्याच्यात मला जाण्याचं खोल्याचं काही गरज नाही आहे. पण आता निवडणूक लागली, मी सर्व नेतेगणांना पहिल्यांदा एक सांगतो की जीवनामध्ये पहिल्यांदा कुठली गोष्ट लादली इथनं पुढच्या चार दिवसाच्या व्यासपीठावर बोलू नका. हे युद्ध आहे, युद्धाच्या समोर आम्ही जाणार आणि जिंकणार, अशा पद्धतीची तुम्ही शपथ घ्या. नाहीतर काय असते, एखादा मोर्चा असला की रेशनवर धान्य मिळत नाही म्हणून मोर्चा काढायचा. मोर्चाला आले, कुणी सांगितले, रमेश रेडेकरने सांगितले, विजय देवणेनं सांगितले, मग कुठंतरी मेलेलं मरण याच्या टायमाला निघालं तसं डोलं डोलं डोलत असं असं नाही. द्वेषाने या निवडणुकीच्या समोर गेलं पाहिजे आपण. उद्यापासून मी जिंकणार या पद्धतीची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. मला आल्यानंतर रमेशरावांनी सांगितलं की दादा मी कमीत कमी एकवीसशे ते बावीसशेचं लीड माझ्या विभागातनं देतो. अहो एकवीसशे बावीसशेचं लीड म्हणलं तर तुझे सगळे मत निवडून आलेले आहेत. तीन विभागामध्ये त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. मग ज्या पद्धतीनं या विभागातली टीम काम करते त्याच पद्धतीनं त्या दुसऱ्या विभागातली पण टीम काम केली पाहिजे. आपण युद्धाच्या समोर एकदा जर समोरच गेलो, मी तुम्हाला याबद्दल जर वाचा सांगायला जर गेलं तर मला या ठिकाणी छत्र महाराष्ट्राचं आणि हिंदुस्थानचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण होती.
बघा ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एवढ्या स्वाऱ्या झाल्या, एवढ्या लढाई झाल्या बी एम पाटील सर, पण या सर्व लढाईमध्ये शिवाजी महाराजांनी अनेक वेळेला मोजक्या मावळ्यावर निवडणुका जिंक युद्ध जिंकलेले आहेत. मग या लढाई कुठल्याही असू दे, पन्हाळ्यामधून बाहेर पडताना विशाळगडवर जात असताना शिवा काशीद सारख्या माणसाच्यावर जबाबदारी दिली, बाजीप्रभू देशपांड्यांच्यावर जबाबदारी दिली, दोघंही शहीद झाले आणि मोजक्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडावर पाठवण्याची व्यवस्था केली. या सर्व निवडणुकीमध्ये आपल्या समोर जे काम आहे की शेतकऱ्यांच्या समोर जाऊन पटवून सांगणं काम आहे. आणि माझं मत आहे की या पॅनलला, म्हणजे आमचे जे पॅनल आहे चाळोबा श्री चाळोबा देव पॅनल जे आहे, या पॅनलचा अर्जंट आपला असा असावा की आम्ही शंभर टक्के कारखाना कर्जमुक्त करून दाखवतो. लोकांच्या मनामध्ये एक भावना आहे की लोक समोर गेल्यानंतर तुमच्या समोर विरोधक जातात तेव्हा ते काय सांगतात की एवढं एवढं आहे, निवडणूक आम्ही नाही लागली, निवडणूक बिनविरोध होणार होती, आम्ही बिनविरोध करणार होतो. अरे बिनविरोध करणार होते ते बिनविरोध, त्याचं उत्तर तरी द्यावे व्यासपीठावर येऊन की निवडणूक बिनविरोध करणार होतो त्या टायमाला आपण माघारी घेतली. माघारी का घेतली? तर कारखान्यावर जास्तीत जास्त कर्ज आहे, उद्या लायबिलिटी आपल्या अंगावर येईल आणि ती लायबिलिटी झटकण्याचा प्रयत्न जर केला असेल तर व्यासपीठावर अशोक अण्णा चराडे असतील, अंजना रेडेकर असतील, रमेशरावजी रेडेकर असतील, सुनील शिंत्रे सर असतील, या संत सर्वांनी काय विचार केलेला आहे की जास्तीत जास्त कारखाना कर्जामधून मुक्त करायचा. गेली दोन चार दिवस सोशलच्या माध्यमातून, या सगळ्याच्या माध्यमातून आज जर आपण जर बघितलं तर लोकांच्या समोर जात असताना एक प्रकारचा विश्वास पाहिजे लोकांना. शेतकरी शेतकरी उत्पादक जो असतो त्याला विश्वास असेल तर पटत असतो. मी परवाच्या बित्रीच्या कारखान्याच्या ज्यावेळेला निवडणुका होत्या त्यावेळेला निवडणूक एवढी मोठी होती की जवळजवळ एक लोकसभेची निवडणूक एवढी मोठी निवडणूक होती. दिवसाला चार चार सभा घेत होतो. आमच्या रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत सभा चालू होत्या. मी शेवटची सभा गारगोटीची ज्यावेळेला केली तेव्हा माझं भाषण चालू झालं साडे अकरा वाजता आणि साडेबारा पाचला भाषण संपलं. म्हणजे त्याला कारण अशी होती की लोकांच्या मध्ये आपल्या कारखान्यावर आपल्या आई म्हणून त्याचं प्रेम करायची एक सवय असते. कुठल्याही तालुक्यात जावा, आम्ही चंदगडला नेहमी जायचं, मुश्रीफ साहेब सुद्धा सांगायचे, bantipatil साहेब सुद्धा सांगायचे, तुम्ही असं म्हणशील की या ह्या बाजूला मुश्रीफ आहेत, ह्या बाजूला बंटी आहेत, तुम्ही एकमेकाची नावं करतात. सगळ्या जणांचा एकत्र असा प्रयत्न होता की काही करून आजरा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही बिनविरोध करायची. आणि या मतावर माझंही एकमत झालं होतं की आपण आज अगोदर अडचणीत आहोत आणि परत सभासदांच्या समोर जायचं, शासनाचा सगळा जो असणारा बोजा आपल्या अंगावर घ्यायचा, या पद्धतीनं आम्हाला निवडणुकीच्या समोर जाता येणार नाहीये.
बघा तुम्ही दौलत सहकारी साखर कारखाना, या कारखान्याच्या वेळेला आम्ही जायचं, कारखाना अनेक वर्ष बंद होता, पण दौलतमध्ये गेला की प्रत्येक शेतकरी म्हणायचा की साहेब आपल्याला हा कारखाना आम्हाला तेवढा मोकळा करून द्या, कारखाना मोकळा करून द्या. आणि आज तो कारखाना सुरू झाला आणि सुरू झाल्यानंतर दोन चार वर्षे मग तो खाजगी त्याच्यावर गेला असेल, पण तितका शेतकरी काय म्हणतो की तिथला शेतकरी सुखावलेला असतो. आणि म्हणून याला कारण असं आहे की आज लोकांचं तुम्ही उद्या काय ऊसाचा भाव देणार आहे त्याच्याकडे लोक विचारणार नाहीत. ऊसाचा भाव देणं हा भाग राज्य सरकारने आता एफ आर पीच्या खाली पैसे देता येत नाही. राजू शेट्टी बऱ्यापैकी चांगलं आंदोलन करून प्रत्येक टायमाला तुम्हाला पन्नास आणि शंभर रुपये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज ही जरी विश्वस्त मंडळी जरी संचालक मंडळ बसला असेल तरी त्यांना पण आता काय म्हणता येत नाही की तुम्हाला उद्याच्या टायमाला एवढं एवढं पैसे देतो म्हणून, नाहीतर लगेच विरोधक म्हणणार की बस्ती बत्तीसशे रुपये देतो, तेहतीसशे रुपये देतो, साडे बत्तीसशे रुपये देतो आणि असं म्हणून आचारसंहितेचा भंग केला, अशा प्रकारच्या काही गुन्हे दाखल होतील. त्याही गोष्टीची आपण खबरदारी घेत असल्यामुळे आपण ते सांगू शकत नाही. पण एक शंभर टक्के आहे, आजऱ्याच्या रमेशराव टोपले साहेब, आजऱ्याच्या शेतकऱ्यांची एक मागणी आहे, एकच मागणी आहे की आजरा साखर कारखाना हा कर्जमुक्त झाला पाहिजे, ही लोकांची महत्वाची मागणी आहे. आणि ते करायचं असेल तर ही जी मंडळी जी आहे, जे आपलं संपूर्ण पॅनल आहे, कारण विचार करायच्या मागे ताकद आहे. आज ताकद राज्यामध्ये देशामध्ये काम करणारी सर्व मंडळी यांच्या बाजूला उभारलेत. मगाशी पी डी पाटलांनी सांगितलं की मी इच्छुक होतो, आम म्हणजे आणि आणि हा हा राजूंनी सांगितलं की आम्ही इच्छुक आहे, पण इथं सगळ्यांनी एकमेकाला कुठल्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा संभ्रम न होता एक प्रकारचं चांगलं पॅनल निर्माण झालेलं आहे. मी दोन तीन दिवसापूर्वी आम्हाला राजकीय लोकांना एक सवय असते रमेशराव की आम्ही इथं येऊन काय बोलत नाही, पण सर्वसाधारणपणे कोल्हापूरच्या पोलीस यंत्रणाचा मी साधारणपणे अहवाल घेतला तर जवळजवळ ऐंशी नव्वद टक्केच्या पुढे तुम्ही गेलेला आहे निवडणुकीच्या विजयाच्या जवळ, असा पोलीस खात्याचा अहवाल तुमच्या बाजूने चांगला आहे. हे जाहीर सांगायला काय अडचण आहे, खाजगीरित्या आम्हाला ती माहिती घ्यावी लागते, ते केल्याशिवाय आम्ही सांगू शकत नाही बाबा तिथं उत्तूरमध्ये जरा असं कमी आहे, जरा पेरनोलीमध्ये कमी आहे, जरा साळगावमध्ये कमी आहे, या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजेत, त्या पद्धतीची भूमिका आहे. म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं एक काम केलं आहे. फक्त माझं म्हणणं आहे, ज्या कारखान्याची चाकं अनेक दिवस बंद होती, ज्या कारखान्याचं अनेक दिवसाचं कृषी बंद होतं, ते सुनी सुरू कुणी केलं? ते सुरू करताना आम्ही म्हणायचं, माझे सहकारी मित्र प्राध्यापक सुनील शिंत्रे मला सारखे म्हणायचे, मी एकदा मुंबईत गेलो एक दिवशी कंटाळलो, अहो शिंत्रे सर सारखं काय कारखान्याचं कारखान्याचं आधी तर बंद आहे, त्याच्यावर कर्ज म्हणलं एवढं आहे आणि ते सोडून काय होणार आहे? नाही म्हणला, माझ्या मनामधली एक जिद्द आहे की मला कारखान्याचा धोरडा एकदा पेटवून दाखवायचा आहे आणि मी आजरेकरांना शब्द देऊन मी तिथं अध्यक्ष झालेला आहे. आणि त्या माणसाची एवढी जिद्द, जवळजवळ पंधरा दहा ते पंधरा वेळा तो मुंबईला गेला, सगळे प्रयत्न केले, प्रत्येकाच्या दारामध्ये जाऊन त्याने हात जोडले आणि सगळे त्यावेळेला संचालक एकत्र झाले. मला त्यावेळेला आठवतंय. आणि त्यावेळेला या सुनील शिंत्रेने तो कारखाना सुरू केला. या सगळ्या गोष्टीचा मागं घ्या. आता निवडणुका समोर आल्या की माणसाला एक बोलायची सवय असते की हेनं ते केलं, तेनं ते केलं, तेनं केलं. ह्या गोष्टीकडे तुम्ही बघू नका. कारखाना सक्षमपणानं कोण चालवल त्या माणसाच्या ताब्यात आपण द्यावा. आणि मला एका पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. मला वाटत होतं की अशोक अण्णा चराटी या कार्यक्रमाला येतील, त्यांची भेट होईल, पण जरी असू दे, आमच्या पूर्णपणे या ठिकाणी शुभेच्छा आहे. आणि रमेशराव, तुम्ही एक काम करा, जसं मी, मुश्रीफ साहेब आणि bantipatil हे आम्हाला आता सगळेजण बाहुबली आणि किंग मेकर म्हणायला लागल्यात, तसं तुम्ही आजरा सहकारी साखर कारखान्याचे बाहुबली या बाहुबली व्हा आणि सर्व उमेदवार निवडून आणा अशी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवणे साहेब.